अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आहे मौनी अमावस्या. तर या मौनी अमावस्यालाच आपल्याला काही तोडगे उपाय हे विशेषतः करायचे असतात. अमावस्या आपल्या पितरांना समर्पित असतो. तसेच अमावस्या दिवशी आपण जे उपाय करतो, तोडगे करतो, ज्या आपण सेवा करतो, त्यामुळे आपल्या घरातली दरिद्रता, वाईट शक्ती, इडापिडा ही सर्व बाहेर निघून जाते. यासाठी आपल्याला अमावस्या दिवशी उपाय आपल्या घरामध्ये करायचे असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या ही सूर्याने बघ बघितलेली जी अमावस्या असते ती अमावस्या खरी असते आणि त्या दिवशीच आपले तोडगे किंवा उपाय हे सर्व आपण घरामध्ये करत असतो. तर आता सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या दिवशी शनिवार होता, म्हणजे काल काल रात्री बारा नंतर अमावस्याला सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळी सूर्याना बघितलेल्या अमावस्या म्हणजे अठरा जानेवारी आज आहे रविवार. तर आज आपल्याला हे उपाय आणि हा तोडगा करायचा आहे. तर हा उपाय कोणता आहे, तर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर ना अशी एक वस्तू संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला किंवा तिन्हीसांच्या नंतर तुम्हाला ती वस्तू आपल्या उंबरठ्यावर जाळायची आहे. त्यामुळं काय होणार आहे, तर आपल्या घरामधली जी इडापिडा असते बघा, जी दरिद्रता असते किंवा जो आपल्या घराला पितृदोष असतो, जे पण आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, वाईट शक्ती असते की ज्यामुळं आपल्या घरामध्ये आपल्याला त्रास होत असतो, आपल्या घरामध्ये व्यक्ती व्यक्तींच्यात वाद होत असतात, घरामध्ये एकमेकांच्यात भांडणे होत असतात आणि ह्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ज्याचा त्रास आपल्याला होतो. आणि विशेषतः बघा अमावस्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये नाही म्हणू शकत, पण काहींच्या घरामध्ये बघा अमावस्या आली की वादविवाद, भांडणे हे नक्कीच होत असतात. मग तुमच्या घरामध्ये एखादं कारण छोटा असू दे किंवा लहान असू दे, मोठा असू दे, पण काही पण कारणा कारण असं येतं आणि त्यामुळं अमावस्या दिवशी आपल्या घरामध्ये न चुकता अमावस्या वेळेला वादविवाद होतात किंवा काही व्यक्तींना अमावस्या वेळेला त्रास होऊ लागतात. ह्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला आपल्या घरामध्ये अमावस्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला उंबरठ्यावर आपल्याला अशा वस्तू जाळायच्या आहेत की जेणेकरून आपल्या घरातल्या वाईट शक्ती, दरिद्रता सर्व बाहेर निघून जाईल. तर आता ह्या वस्तू कोणत्या आहेत, हे कधी करायचं आहे, संध्याकाळी कोणत्या वस्तू घेऊन करायचं आहे, या सर्व विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आपल्याला रविवारच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर करायचा आहे. तर उपाय आपल्याला का करायचा असतो ह्याविषयी सांगितलं, कारण घरामध्ये जी इडापिडा असते, दरिद्रता असते, वाईट शक्ती असते, या सर्व गोष्टी बाहेर निघून जाण्यासाठी आपल्याला अमावस्या दिवशी असे विशेष उपाय करावे लागतात. कारण विशेष दिवशी केलेले उपाय, तोडगे याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर आता हे संध्याकाळी म्हणजे तुम्हाला आजच संध्याकाळी करायचं आहे घरामध्ये.
तर आता प्रथम मी तुम्हाला सांगते, आता संध्याकाळच्या वेळेला जेव्हा amavasya आता आज नऊच्या दरम्यान संपणार आहे, म्हणजे अठरा जानेवारीला amavasya ही संध्याकाळी नऊ वाजता संपणार आहे. पण हिंदू धर्मामध्ये ना amavasya जरी संपली, amavasya टायमिंग जरी संपलं ना, पण तो पूर्ण दिवस हा अमावस्येचाच असतो. म्हणजे हा रविवार पूर्ण जो आहे तो सर्व अमावस्येचाच आहे. त्यासाठी तुम्ही हा उपाय ना संध्याकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी अकरा बारापर्यंत सुद्धा तुमच्या घरामध्ये हा उपाय करू शकता. अगदी छोटासा उपाय आहे, कोणती पण व्यक्ती घरामध्ये करू शकते. ज्या घरातली एखादी महिला असेल ती करू शकते किंवा एखादा पुरुष असेल तो सुद्धा हे उपाय आपल्या घराच्या उंबरठ्यावर करू शकतो. तर आता हे सर्व तुम्हाला सांगितलं. तर आता जो आपला प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो बघा, प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर आपल्याला ही वस्तू जाळायची. तिन्ही सांजच्या वेळेला काय करायचं म्हणजे एक सहा साडेसहाच्या दरम्यान दिवा धूप आरती सर्व घरामध्ये लावायची. म्हणजे आपल्या स्वामी लावायचा संध्याकाळच्या वेळेला, घंटानाद करायचा, धूप लावायचा, एक कापराची छोटीशी वडी आपल्या घरामध्ये जाळायची. हे सर्व देवाचं सर्व करून झाल्यानंतर एक सात किंवा साडेसातच्या दरम्यान तुम्ही उपायाला सुरुवात करू शकता. ते रात्री बारापर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही नऊ वाजता, साडेनऊ वाजता, दहा वाजता, आठ वाजता सुद्धा उपाय घरामध्ये उंबरठ्यावर करू शकता. तर आता प्रथम काय करायचं आहे, तर आपला जो प्रवेशद्वाराचा उंबरठा आहे बघा, तर त्याच्यावर आपल्याला उपाय करायचा आहे. त्या उपायासाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहे, तर आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. तुमच्या घरामध्ये जी मातीची पंती असेल ती पंती घ्या. त्या पंतीमध्ये आपल्याला दोन कापराच्या वड्या, आपल्या घरामध्ये जे कापूर असतात त्यातल्या दोन कापराच्या वड्या आपल्याला लागणार आहेत. एक अक्की अखंड लवंग, अखंड लवंग आपल्याला एक लागणार आहे. या सर्व वस्तू काय करायच्या, तर त्या जो दिवा आहे मातीचा, म्हणजे मातीची पंती आहे बघा, त्या पंतीमध्ये आपल्याला दोन कापूर ठेवायचं, त्याच्यावर एक ती लवंग ठेवायची आणि ह्या वस्तू घ्यायच्या. आणि जेव्हा आपला उंबरठा जो असतो ना घराचा, त्याच्या बाहेर जाऊन आपल्याला बसायचं नाही, तर आपण आतल्या साईडला म्हणजे घरामध्ये आपल्याला बसायचं आहे. आणि उंबरठ्यावरती दोन्ही साईडला नाही, डावी आणि उजवी साईड जी उंबरठ्याची आहे तर ह्या साईडला आपल्याला ही पंती ठेवायची. तर पंती आपल्याला बरोबर मध्यभागी उंबरठ्याच्या मध्यभागी उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या मध्यभागी उंबरठ्यावर आपल्याला ही पंती ठेवायची आहे. आणि आपण आतल्या साईडला बसायचं, म्हणजे आपल्या घराच्या मध्ये बसायचं, म्हणजे घरामध्ये आपल्याला बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा, म्हणजे जाळायचा आहे तिथं. तर ही लवंग आणि हा कापूर त्याच्यामध्ये पूर्णपणे जळून द्यायचा आहे आपल्याला. पण तुम्हाला काही गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे बघा, जेव्हा तुम्ही हे सर्व वस्तू जाळत असता उंबरठ्यावर तेव्हा ना बाहेरून येणारी व्यक्ती उंबरठा ओलांडून घरामध्ये ये येणार नाही याची काळजी घ्या. तुमचं ते तो उपाय जो आपला आहे तो होईपर्यंत त्या व्यक्तीला तिथंच थांबून ठेवा किंवा घरामधली एखादी सुद्धा व्यक्ती उंबरठा ओलांडून बाहेर जाऊ नये एवढी सुद्धा काळजी घ्या.
कारण हे जे उपाय असतात ना, हे उपाय आपण अमावस्या दिवशी करतो आणि ह्या वेळेला काय असतं तर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट नकारात्मकता, दारिद्रता किंवा इडापिडा जी पण काही घरामध्ये आलेली असते बघा आपल्या, म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो घरातून दिवसभर कामनिमित्त, प्रत्येकजण घरामध्ये येताना वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा सर्व गोष्टी घेऊन येत असतात. त्या आपल्याला दिसत नाही, त्या अदृश्य असतात. त्यासाठीच ह्या वस्तू ओलांडायचा नाही कोणीसुद्धा. ह्या वस्तू पूर्णपणे जळून द्यायचा. जळून झाल्यानंतर एक पाच मिनिटानं जळ जळून वगैरे झाल्यानंतर ते उचलायचं तिथून. तो जो दिवा आहे, ती जी पंती आहे, एक दहा पंधरा वीस मिनिटानं तुम्ही उचलले तरी चालेल, चालू शकेल. पण त्या दहा किंवा पंधरा मिनिटामध्ये तो उंबरठा कोणीसुद्धा ओलांडणार नाही, एवढीसुद्धा काळजी घ्या, कारण तुम्हाला हे काळजी घेऊन करायचं आहे. मग ते शांत झाल्यानंतर म्हणजे ते जळून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तो पंती तशीच उचलायची आहे आणि बाहेर एखाद्या तुमचं झाड असेल अंगणामध्ये किंवा कोपरा असेल तिथं ते ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्ही ती पंतीमधील जे काही राख वगैरे जर काय असेल तर ते एखाद्या झाडामध्ये किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर हा खूप प्रभावी उपाय बघा. उपाय अगदी छोटासा आहे, कमी साहित्यामधला आहे, क वस्तूंमधला आहे, पण खूप आणि खूप प्रभावी आहे. अमावस्या दिवशी आणि मौनी अमावस्या आहे बघा, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करून बघा. तुमच्या घरातलं जे पण असेल जे सर्व इडापिडा दरिद्रता सर्व बाहेर निघून जाईल, घरामध्ये खरंच सकारात्मकता येईल. कारण आपल्या घरामध्ये वादविवाद जेव्हा होतात ना बघा, तेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात असते. कुठंतरी वाईट शक्ती असते आपल्या घरामध्ये आणि ती आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये असे प्रॉब्लेम येत असतात. तर होते आणि हे आपल्याला आज संध्याकाळी सात वाजता उपाय घरामध्ये करायचा आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.